मनमाड शहरात अज्ञात चोरट्यांनी केली घरफोडी. मनमाड येथील पांडुरंग नगर परिसरात दहशत निर्माण करत चोरट्यांनी घरांमध्ये धाडसी चोरी केल्याची खळबळजनक घटना आज सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेत चोरट्यांनी डल्ला मारून सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा ऐवज लंपास केल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त केले जात आहे. चोरीच्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घरी कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी बंगल्याचे कुलूप तोडत घरातील किमती सामानासह रोख रक्कम, दागिने घेऊन पसार झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास उघडकीस शहरातील पांडुरंगनगर भागात ही चोरीची घटना घडली आहे. बंगल्याचे मालक चौधरी हे कुटुंबासह बाहेरगावी गेले असल्याचे चोरट्यांनी आज मध्यरात्रीच्या सुमारास ही चोरी केली असून नेमका किती मुद्देमाल चोरीस गेले हे मात्र समजू शकले नाही. पुढील तपास पोलीस करीत आहे.